कुरेशी समाजाचा इशारा, परंपरागत व्यवसायासाठी शासनाने त्वरित निर्णय घ्यावा, अन्यथा राज्यव्यापी आंदोलन छेडू, कारंजा येथे भव्य रॅलीद्वारे मागणी. कुरेशी समाजाच्या परंपरागत व्यवसायावर निर्माण झालेल्या कायदेशीर अडथळ्यांमुळे उद्भवलेला उपजीविकेचा गंभीर प्रश्न सोडवण्यासाठी शासनाने तातडीने हस्तक्षेप करून योग्य निर्णय घ्यावा, अशी जोरदार मागणी कारंजा येथील कुरेशी समाजाच्या वतीने करण्यात आली. अन्यथा राज्यभर संविधानिक मार्गाने तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा समाजाने दिला आहे. कारंजा शहरात कुरेशी समाजाच्या वतीने भव्य आणि शांततामय रॅलीचे आयोजन करण्यात आले. या रॅलीत महिलांसह समाजातील शेकडो नागरिक सहभागी झाले होते. आमच्या हक्काचा व्यवसाय चालू द्या, शासन जागे हो, अन्यथा संघर्ष अटळ, अशा घोषणांनी शहर दणाणून गेले. रॅलीनंतर प्रांताधिकारी यांना निवेदन सादर करून कुरेशी समाजाच्या मागण्यांकडे लक्ष वेधण्यात आले. निवेदनात नमूद करण्यात आले की कुरेशी समाज अनेक पिढ्यांपासून मांस विक्री आणि संबंधित व्यवसायाशी संलग्न आहे. मात्र अलीकडच्या काळात काही कायदेशीर आणि प्रशासनिक अडचणींमुळे व्यवसायावर मर्यादा येत आहेत. त्यामुळे अनेक कुटुंबांचा उदरनिर्वाह संकटात आला आहे. समाजाच्या प्रतिनिधींनी स्पष्ट शब्दांत सांगितले की शासनाने आमच्या परंपरागत व्यवसायास न्याय द्यावा. कायद्याच्या चौकटीत राहून व्यवसाय सुरू ठेवण्याची मुभा मिळाली पाहिजे, अन्यथा आम्ही राज्यव्यापी संविधानिक आंदोलन छेडू. या आंदोलनामध्ये स्थानिक समाजबांधवांसह विविध क्षेत्रातील मान्यवरांनी उपस्थिती लावून पाठिंबा दर्शविला. रॅली शांततेत पार पडली असून प्रशासनाने समाजाच्या भावना गांभीर्याने घेऊन तातडीने सकारात्मक निर्णय घ्यावा, अशी अपेक्षा सर्व स्तरांतून व्यक्त होत आहे. प्रतिनिधी अब्दुल अजीज, News twenty four, aapki awaz.
मैं मोहम्मद नाजिम कुरैशी, जमातुल कुरैश कारंजा का सदर अध्यक्ष. हमारी जो मांग है सरकार से, जो बच्चों पे मॉब लिंचिंग हो रही, बजरंग दल रास्ते में रोक गाड़ियाँ रोक दे रहे, बच्चों को बेतहाशा मार रहे, भाई ये रुकना चाहिए। और हमारा माल भी छीन ले रहे, उल्टे केसेस भी हमारे पे हो रहे, हमारा कोई साथ नहीं दे रहा. इसलिए सरकार से ये मांग है कि हमारे जो ये मामले चालू है इस पर गौर करते हुए हमारे लिए कोई रास्ता निकाले.